नमस्ते मंडळी, कसे आहात? आशा करते खूप चांगले असाल तुम्ही. तर मी आहे वैशाली चव्हाण, आमच्या जालान मेगा मार्टमध्ये तुमचं स्वागत करते. जालान मेगा मार्टमध्ये प्रत्येक गोष्ट मिळते मित्रांनो, साडीपासून तर फॉलपर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये मिळते. तर उशीर बिलकुल पण नका करू, बिझनेस आपला पटकन चालू करा आणि जालान मेगा मार्टमध्ये नक्की या. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप सुंदर कलेक्शन. आता आपल्याकडे सण आता येतच आहे, जसं नवरात्र झाली, गणेश चतुर्थी झाली आणि सर्वात मोठा सण म्हणजे आपला दिवाळी. तर त्याच पद्धतीने मी खूप छान कलेक्शन घेऊन आली. तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा सिल्कमध्ये मिळणार आहे तुम्हाला, कॉटन सिल्कमध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही कांजीवरम म्हणा, प्रत्येक व्हरायटीजमध्ये या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन मिळून जातं. अगदी सुंदर याच्यावर प्रिंटिंग केली गेली आहे आणि याच्यावर हत्तीचा तुम्हाला प्रिंट दिसत असेल आणि त्याच्यावर लाइनिंग दिली गेली मित्रांनो, जरीचं काम केले गेले ऑल ओव्हर. तुम्हाला ब्लाऊजची गोष्ट करू तर तुम्ही बघू शकता ब्लाऊज किती सुंदर आहे, सिंपल सोबर आहे, प्लेन आहे, पण साडी त्याच्यात तुम्हाला हेवी मिळते ना मित्रांनो. तर असे तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता. जसं तुम्हाला सेटची गोष्ट करू तर याच्यात तुम्हाला 4 पीस, 6 पीस, 8 पीस कंपल्सरी घ्यावेच लागतात, कारण की तुम्हाला ऑप्शन पण पाहिजे, कलर ऑप्शन कस्टमरांना मागितलं ब्ल्यू पाहिजे तर तुम्ही ब्ल्यू त्याच्याकडे देऊ शकता, तुम्हाला मागितलं रेड पाहिजे तर तुम्ही रेड पण देऊ शकता. म्हणजे तुम्हाला पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागतं. बॅक साईडला तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट टू सेटच घ्यावं लागतं. त्याच्यासाठी बिझनेस असं म्हटलं की त्याच्यात सिंगल पीस बिलकुल चालत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं. तर तुम्हाला कलेक्शन नेक्स्ट दाखवते. हे बघू शकता किती सुंदर आहे, लाईट चार्टमध्ये अगदी एकदम म्हणजे दिसायला इतकं रिच वाटतं, वेअर केल्यानंतर खूपच सुंदर वाटतं. लटकन्स वगैरे शिरुस्कीचं प्रॉपर एकदम व्यवस्थित काम केले गेले मित्रांनो. बघू शकता फक्त जालान मेगा मार्टच तुम्हाला दिसणार आहे, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्ट होलसेल प्राइसमध्ये Jalan Mega Mart देतो. तुम्ही बघू शकता जालान मेगा मार्टचंच नाव तुम्हाला दिसणार आहे. आणि तुम्हाला बिलिंगची गोष्ट करू मित्रांनो तर या पद्धतीने तुम्हाला कोड सिस्टम असतं, बारकोड सिस्टम आहे, त्या पद्धतीनेच बिलिंग होतं. कस्टमरला प्रॉब्लेम येतात की आम्ही नेमकं प्रत्येक साडीचा रेट कसा बघणार, तर बिलकुल बी त्याचं एकदम त्याचं पण सोल्युशन आहे मित्रांनो. या पद्धतीने कोड सिस्टम दिली गेली असते प्रॉपर, त्याच्यात तुम्हाला नाव येतं क्रिस्टल लव, तुम्ही बघू शकता क्रिस्टल लव असं बिलिंगमध्ये तुम्हाला प्रॉपर येतं, विथ GST येतं, सगळं व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते, त्याचं पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, येलो कलरमध्ये तुम्हाला रेड कलरच्या कॉम्बिनेशनची तुम्हाला बॉर्डर मिळते. किती सुंदर वाटतं मित्रांनो. आता नवरात्रामध्ये म्हटलं की नवरात्रामध्ये 9 कलर तर पाहिजेलच पाहिजे. येलो झाला, रेड झाला, व्हाईट झाला, म्हणजे सगळे कलर अवेलेबल पाहिजेलच पाहिजे लेडीज लोकांना. असे कलेक्शन आपल्या दुकानात नक्की ठेवा. कोणाच्या एखाद्या बहिणीची इच्छा असेल की मी माझा छोटा छोटा बिझनेस स्टार्ट करू का नाही, तुम्ही नक्की Jalan Mega Martमध्ये या, तुम्हाला नक्की सजेशन दिलं जाईल की तुमच्या एरियात काय चालतं आणि काय नाही चालणार. तर तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित गाईडन्स दिली जाते. तुम्ही कलर चार्ट कुठले ठेवू शकता, लाईट डार्क डस्टी असे ठेवू शकता. आणि बिझनेस म्हटला म्हणजे त्याच्यात सगळे कलर आलेच पाहिजे. तर तुम्ही नेक्स्ट कलेक्शन तुम्ही बघू शकता, हे पण अगदी सुंदर आहे. या पद्धतीने तुम्हाला येलो कलरची तुम्हाला लेस अशी बॉर्डर मिळते हेवी आणि त्याच्यामध्ये लाइनिंग किती सुंदर डिझाईन्स केली बघू शकता. लेहरिया टाईप त्याची प्रिंटिंग केली गेली आहे. ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट येणार आहे मित्रांनो. असं नाही की फक्त पदरवर सिरोस्की येईल या मग नाहीतर मग पदरावर येईल. तुम्हाला इश्यू वाटत असेल की फक्त पदरावर येईल का मॅम, नाही. ज्या साडीमध्ये प्रॉपर पूर्ण सिरोस्की असणारे, वर्क असणारे, हँड वर्क असणारे, तुम्हाला प्रॉपर साडी ओपन करून दाखवली जाईल. तुम्हाला शंका वाटत असेल तर तसं बिलकुल मनात आणू नका, कारण एकदम व्यवस्थित तुम्हाला Jalan Mega Mart सपोर्ट करतो मित्रांनो. पॅकिंगची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्ही एकदम व्यवस्थित तुम्हाला बॉक्स पॅकिंग एकदम सुंदर, जर लूज पॅकिंग पाहिजे असेल तर लूज पॅकिंग पण मिळेल. तुम्ही बघू शकता ब्ल्यू, लाईट ब्ल्यू मध्ये खूप सुंदर आहे प्रिंट बघू शकता, फुलाची, गुलाबाच्या फुलाची प्रिंट सांगू शकता, अगदी सुंदर आहे. सिरोस्की पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला मिळते. पदर पण तुम्हाला याचा हेवी मिळतो. थोडं मी तुम्हाला याचा लुक दाखवते, बघू शकता किती सुंदर लुक वाईज मिरर वर्क पण दिले गेले ब्लाउज खूप सुंदर आणि फिनिशिंगच्या सोबत काम करतो मित्रांनो. Jalan Mega Mart तुम्हाला प्रत्येक गोष्ट होलसेल प्राइस मध्ये देते. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली साडीपासून तर फॉल पर्यंत सगळं अवेलेबल ठेवतं Jalan Mega Mart. तर हे तुम्ही बघू शकता रेड कलर मध्ये अगदी सुंदर आहे, कुईरीचं असं प्रिंटिंग केले गेले आहे, त्याच्यावर सिरोस्की आहे. आता मगाशी मी म्हटली, मी नवरात्र म्हटलं म्हणजे सगळे कलर आलेच पाहिजे, त्याच्यात रेड असो, येलो असो, ग्रीन असो. ग्रीन तर आपल्या देवीला खूपच जास्त आवडतो, म्हणजे त्या देवी आपल्या देवींचा खूप फेवरेट आहे, तर ग्रीन कलर येणंच येणं आहे. त्याच्यामुळे कलर ऑप्शन तुम्ही ठेवू शकता आपल्या दुकानात. तुम्ही हे बघू शकता अगदी सुंदर आहे, थोडं ग्रीन, लाईट ग्रीन मध्ये तुम्हाला मिळतं सिरोस्कीच्या सोबत. असं म्हणजे तुम्ही सिंगल पीस साठी प्लीज कॉल नका करू, कारण हे आहे होलसेल Jalan Mega Mart, त्याच्यात होलसेल सगळ्या गोष्टी मिळतात, त्याच्यामुळे सिंगल पीस साठी कॉल नका करू. इथं येणं पॉसिबल नाही तर बिलकुल बी टेन्शन नाही, अजिबात नाही. तुम्ही एकदा व्हिडिओ कॉल करा, स्क्रीनवर नंबर चालूच आहे, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ कॉलने प्रॉपर व्यवस्थित Jalan Mega Mart किती मोठा आहे, त्याच्यात काय काय मिळतं तुम्हाला एकदम व्यवस्थित गाईडन्स दिली जाते. व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग केली जाते. मराठी पण सेल्समॅन आहे, हिंदी आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे सेल्समॅन आमच्याकडे अवेलेबल आहे. तर लँग्वेजसाठी पण इश्यू नाही आहे. तर एकदा नक्की तुम्ही Jalan Mega Martमध्ये, Jalan Mega Martमध्ये कसं यायचं तर ते पण तुम्हाला सांगते. स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर आहे आणि एअरपोर्टपासून फक्त 12 किलोमीटर.
सरळ तुम्हाला स्टेशनवरून Raghukul Textile Market आहे, ते 17 नंबर लिफ्टवरून सरळ चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला समोर Jalan Mega Mart दिसेल मित्रांनो. तरी नाही कळलं तर स्क्रीनवर नंबर चालूच आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल मेसेज करू शकता. आणि आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं विसरू नका की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायचा आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.